आजपासून राज्यभरात पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. Kolhapur पोलीस दलातील दोनशे तेरा जागांसाठी सुमारे चौदा हजारपेक्षा अधिक उमेदवार नशीब आजमावत आहेत. आज पोलीस भरती प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी आणि छाननी झाली. त्यानंतर पात्र उमेदवाराची शारीरिक चाचणी घेण्यात येईल. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही भरती प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे राबवली जाते. कोल्हापूर जिल्हा पोलीस मुख्यालयात आज पहाटेपासूनच मोठी गर्दी झाली होती. कसबा बावडा परिसरातल्या पोलीस कवायत मैदानावर आजपासून पोलीस भरती प्रक्रियेला प्रारंभ झालाय. पोलीस दलात भरती व्हायचं हे स्वप्न बाळगून आलेल्या उमेदवारांनी मंगळवारी रात्रीपासून जिथं मिळेल तिथं आसरा घेतला होता. आज पहाटे हे तरुण पोलीस भरतीसाठी कवायत मैदानावर उपस्थित झाले.
पहिल्या दिवशी एक हजार चारशे उमेदवारांना बोलवण्यात आलेलं होतं. त्यापैकी नऊशे तीस उमेदवार हे हजर झालेले आहेत. सदर नऊशे तीस उमेदवारांपैकी जे उमेदवार छाती आणि उंची यामध्ये पात्र झालेले आहेत त्यांची मैदानी चाचणी या पोलीस मैदानावर घेण्यात येत आहे. सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक अशी तीन प्रकारची मैदानी चाचणी या उमेदवारांची घेण्यात येते आहे. साधारण पन्नास टक्के उमेदवारांची मैदानी चाचणी ही पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण भरती प्रक्रियेच्या दरम्यान संपूर्ण परिसर हा सी सी टी व्ही निगराणीखाली ठेवण्यात आलेला आहे.
प्रारंभी या तरुणांकडील कागदपत्रांची छाननी करून उमेदवारांना मैदानात प्रवेश देण्यात आला. आज सुमारे चौदाशे उमेदवारांची शंभर मीटर धावणे, सोळाशे मीटर धावणे, गोळाफेक अशा खेळातून शारीरिक क्षमता तपासण्यात आली. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शी पद्धतीनं होणार असून कोणत्याही आमिषाला उमेदवारांनी बळी पडू नये असं आवाहन पोलीस अधीक्षकांनी केलंय.
सर्व उमेदवारांना मी हेच आवाहन करू इच्छितो की पोलीस दलातर्फे घेण्यात येणारी पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शक असून यामध्ये जर आपल्याला कोणी गैरप्रकार करण्याबाबत आमिष दाखवत असेल तर अशा आमिषाला कृपया बळी पडू नये. अशा व्यक्तींची माहिती तात्काळ नजीकचं पोलीस स्टेशन असेल, पोलीस नियंत्रण कक्ष असेल, डायल एकशे बारा असेल किंवा पोलीस उपअधीक्षक मुख्यालय किंवा पोलीस अधीक्षक म्हणून मी आपण ही माहिती मला द्यावी. अशा इसमांविरुद्ध तात्काळ कायदेशीर कारवाई देखील करण्यात येईल. भरती प्रक्रिया पारदर्शक असल्यामुळे मेरिटवरच पोलीस भरती होईल, त्यामुळे उमेदवारांनी निश्चिंत राहावं.
दरम्यान भरतीसाठी आलेल्या उमेदवारांसाठी पोलीस परेड ग्राउंडवर पिण्याचं पाणी, ओ आर एसची व्यवस्था आणि वैद्यकीय पथक तैनात आहे. चौदा हजारपेक्षा अधिक उमेदवार Kolhapur आतील पोलीस भरतीसाठी आले आहेत. पोलीस भरती प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसह कर्मचारी वर्ग राबत आहे.